सोलापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद बातमी येत आहे. मध्यरात्रीच्या वेळी झालेल्या भीषण अपघातात तीन तरुण मित्रांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली. रूपा भवानी मंदिराजवळील सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजसमोरून बर्गमन स्कूटर क्रमांक एम एच तेरा ई आर शून्य सहा दोन सातवरून तीन मित्र जात असताना अज्ञात वाहनाने त्यांना मागून जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की तिन्ही युवक जागेवरच पडले आणि त्यांची दुचाकी काही अंतरावर फेकली गेली. नागेश प्रकाश गवंडी, वय सत्तावीस, रविवार पेठ. रोहन अशोक कोरे, वय तेवीस, श्रीशैल नगर, भवानी पेठ. बसवराज सुनील चनशेट्टी, वय पंचवीस, शेळगी, सोलापूर असे मयत झालेल्या तिन्ही मित्रांचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तिघांना तातडीने श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिघांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. नागेश गवंडी टोल नाक्यावर नोकरी करत होते. त्यांच्या पश्चात आई, बहीण आणि एक भाऊ आहेत. रोहन कोरे फायनान्स क्षेत्रात काम करत होते. त्यांच्या पश्चात आईवडील, भाऊ आणि एक विवाहित बहीण आहे. बसवराज चनशेट्टी पुण्यातील बजाज फायनान्समध्ये कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई-वडील आणि एक भाऊ आहे. या दुर्दैवी अपघातामुळे तीनही कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली होती.